ते दिसावे म्हणून तुम्ही पहिल्यांदा 10 ते 15 मिनिटं तुम्ही स्वतः एक कविता लिहा किंवा एक कथा लिहा. मी बोललो, मी पण लिहितो. मला आठवली का कविता, त्याच्यावरून मी पण लिहिलेलं आहे. काही मुलांनी ती लिहिली. मी पण लिहिली, सादर करतोय ही कविता माझ्या शिक्षणाबद्दल किंवा आमच्या आई वडील कसे होते त्या आठवणी करून लिहिलेलं आहे. त्या कवितेचं नाव आहे निघून गेली मायेची चादर, उडून गेली मायेची चादर. आई शून्य पास, आई शून्य पास, म्हणजे आई शिकलेली नव्हती. बाबा चौथी पास. फक्त विचारायचं आईला, पोर आपलं पास की नापास, पोर आपलं पास की नापास. आई म्हणायची पास, चांगल्या मार्काने पास, सर्व विषयात पास, आपलं पोरगा आहे खास, आपला मुलगा आहे खास. मी आईला रिझल्ट भेटला की पहिला तिला दाखवायचो. मी आईला रिझल्ट भेटला की मी पहिला तिला दाखवायचो. आई पास झालो असे म्हणायचो. आई म्हणायची शाबास, आई म्हणायची शाबास. नंबर बिंबर काढतो की नाही, की फक्त पास नापास, पास सपास? नंबर बिंबर काढतो की नाही, की फक्त पास सपास? काढतो ना नंबर, काढतो ना नंबर. शेवटून नंबर पहिला, शेवटून पहिला नंबर. आई शून्य पास, आई शिकलेली नव्हती. बाबा चौथी पास, पण दोघांना माझी शिक्षणाची काळजी आणि ध्यास, दोघांना माझी शिक्षणाची काळजी आणि ध्यास. निकाल ठेवायचो समोर, कुठे करायची सही ते सांग. निकाल ठेवायचो समोर, कुठे करायची सही ते सांग. आई बोलते ना पास, आई बोलते ना पास, मग सही असेल, मग घे करतो सही, घे करतो सही. बाबा सही करायचो. खूप शिक मोठा हो, खूप शिक मोठा हो, नोकरीला चांगला लाग. खूप शिक मोठा हो, नोकरीला चांगला लाग. दिवस तुझे चांगले येतील, दिवस तुझे चांगले येतील, संपून जाईल तुझा वनवास, संपून जाईल तुझा वनवास. आणि तसेच झाले माझे, आणि तसेच झाले माझे. शिकलो, नोकरीला लागलो, शिकलो, नोकरीला लागलो, लठ्ठ पगार, चांगले दिवस पाहायला राहिले नाही आई आणि बाबा, पाहायला राहिले नाही. माझी आस आणि बास, आस आणि बास शब्द आधोई शब्द आहे. माझे आई आणि बाबा, my mother and father, my mother and father. निघून गेली मायेची चादर, उडून गेली निघून चादर.